मराठी पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बांधवांना TIRANGA NEWS व बिंदास न्यूज तसेच इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया पत्रकार संपादक संघाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर दोन मधील कुरेशी मोहल्ला येथे शहर पोलिसांनी छापा टाकून दोन लाख चौदा हजार रुपये किमतीचे सुमारे एक हजार सत्तर किलो गोमांस जप्त केले आहे. या प्रकरणी तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जावेद उर्फ भुऱ्या मुस्ताक कुरेशी, अरबाज रियाज कुरेशी, फयाज रियाज कुरेशी असे गुन्हा दाखल केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एका पत्र्याच्या शेडमध्ये तीन इसम गोवंशीय जनावरांची कत्तल करत आहेत व कत्तल केलेले मांस विक्री करण्याकरिता घेऊन जाणार आहेत अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी पोलीस पथकास नमूद ठिकाणी जाऊन कारवाई करण्याचे आदेश दिल्याने पोलीस पथक हे पंच व पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यासह सदर ठिकाणी गेले असता तेथे तीन इसम गोवंशीय जनावरांचे कत्तल केलेल्या मांसाचे छोटे छोटे तुकडे करताना दिसले. या प्रकरणी तिन्ही आरोपी विरुद्ध महाराष्ट्र प्राणी रक्षण सुरक्षा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे सुधारित कलम सन दोन हजार पंधराचे कलम पाच पाच अ ब क नऊ अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, हवालदार शफीक शेख, police Naik Sharad Ahire, police constable Sambhaji Kharat, Ajit Patare, Amol Pandole, Dhananjay Waghmare, Amol Gaikwad, Ajinath Andhale, Ravindra Shinde, Akbar Pathan, Rameshwar Tarde, Meera Sarag यांनी केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम करीत आहेत. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच संपर्क करून सदस्य व्हा. संपर्क शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव. आपल्या हक्काचं व्यासपीठ.